नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, खालील उदाहरणे सोडव. 986 ही संख्या विस्तारित रूपात लिही. उत्तर 900 अधिक 80 अधिक 6. 263 ही संख्या अक्षरात लिही. इथे लिहून दिलेली आहे 263. खालील संख्या अंकात लिही. शतक 1 दिलेला आहे आणि एकक 6 पेन्सिल दिलेले आहेत, 106. यानंतर दुसरं जे चित्र आहे ते 642, शतक 6 दिलेले आहेत, दशक 4 दिलेले आहेत आणि एकक 2 दिलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, पुढील वजाबाकी कर, 3 गुणांसाठी आहे. 517 वजा 315, उत्तर 202. दुसरं उदाहरण 470 वजा 340, उत्तर 130. तिसरं उदाहरण 700 वजा 300, उत्तर 400. ब प्रश्न, प्रत्येक अंक एकदाच वापरून 3 अंकी संख्या तयार करायच्या आहेत 2 2 गुणांसाठी. 6, 7 आणि 8 या संख्या दिलेल्या आहेत. उत्तर 876, दुसरी संख्या 786. यानंतर प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ, खालील उदाहरण सोडवा. चढता आणि उतरता क्रम आहे, संख्या दिलेल्या आहेत 55, 63, 40 आणि 80. चढता क्रम लिहून दिलेला आहे, उतरता क्रमसुद्धा लिहून दिलेला आहे. त्यानंतर संख्या 69 आहे, 9 आहे, 59 आहे, 70 आहे. तिन्ही उदाहरणांचा चढता आणि उतरता क्रम व्यवस्थित लिहून दिलेला आहे. व्हिडिओ स्टॉप करून तिन्ही उदाहरणांचा सराव करा. ब, खालील तक्ता पूर्ण कर, 4 गुणांसाठी चित्र दिलेलं आहे, आकृती दिलेली आहे, त्यावरून आकृतीचे नाव लिहायचं आहे. पहिलं चित्र आयताचं आहे, दुसरी आकृती चौरस, तिसरी त्रिकोण, चौथी आयत आणि पाचवी वर्तुळाची आहे. प्रश्न क्रमांक 4, त्यातील अ, खालील बेरजा कर. 125 अधिक 144, दोन्ही संख्यांची बेरीज करायची आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे 513 अधिक 365. उत्तर पहा, पहिल्या उदाहरणाचं उत्तर आहे 269 आणि दुसऱ्या उदाहरणाचं उत्तर आहे 878. ब, संख्येचा लहान मोठेपणा ठरवा. संख्या 8 2, त्यामध्ये लहान संख्या 2, मोठी संख्या 8 आहे. 77 59, त्यामध्ये लहान संख्या 59, मोठी संख्या 77 आहे. त्यानंतर तिसरी संख्या पहा, 39 9 आहे, यामध्ये 9 लहान संख्या आहे आणि मोठी 39 संख्या आहे. पुढील प्रश्न क सोडव.
20 रुपयांच्या नोटा दिलेल्या आहेत. एकूण नोटा 5 आहेत, म्हणजे 100 रुपये होतील, म्हणजेच एक शतक. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील बेरीज कर. बेरजेचं उदाहरण आहे. एक गुणासाठी प्रश्न आहे. 105 अधिक 3 अधिक 10 दिलेल्या संख्येची बेरीज 128 येते, म्हणजेच उत्तर 128. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.